Okay, over to you. अब मैं इनको एक फोटो दिखाने वाली हूँ. This the photo. मंदिर है, इधर एक आंटी है, टोटल 5 लोग हैं. एक ने पिंक सूट पहना है, ब्लू, ग्रीन, व्हाइट और लाइट ग्रीन. ओह my God, कैसे पहचान लिया आपने? इंट्यूशंस. ये तो एग्जाम में काफी हेल्प होता होगा.
सुपर पॉवर येणार आहे आणि हा फ्रॉड आहे, हा खरं तर SCAM आहे. आणि लहानपणापासूनच मुलांना खोटं बोलायला शिकवतायत तिथं. हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे, इंटरेस्टिंग आहे आणि थोडा विचार करायला लावणारा आहे. तर येस, आजचा टॉपिक आहे इंट्युशन प्रोसेस. हे नक्की काय आहे, इंट्युशन प्रोसेस काय असते हे आधी जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर माझं याच्या बाबतीत काय मत आहे हे मी तुम्हाला सांगते. सो इंट्युशन प्रोसेस काय असते हे तर आपण जाणून घेऊच या, पण याच्या आधी काही व्हिडिओज मी तुम्हाला दाखवते आणि हे व्हिडिओज मी सोशल मीडियावर बघितलेले आहेत. काही सेलिब्रिटीजचे व्हिडिओजसुद्धा मी सोशल मीडियावर बघितलेत, बरेच लहान मुलांचे व्हिडिओज मी बघितलेले आहेत आणि त्याच्यावरून मला असं वाटलं की आपण या विषयावर बोलायला पाहिजे, कारण इथे प्रश्न आहे तो म्हणजे लहान मुलांचा. हे व्हिडिओज आता तुम्हाला दिसतील ते आधी बघूया.
इंट्युशन म्हणजे योग्य वेळेस योग्य विचार. ह्या इंट्युशनच्या कोर्समध्ये मुलांना पंचेंद्रियांच्या पलीकडे जे सहावं ज्ञानेंद्रिय, ज्याला आपण अंतर्ज्ञान म्हणतो, त्या अंतर्ज्ञानाला अनुभव करण्याची क्षमता या कोर्समध्ये शिकवली जाते.
LEAF.
बरोबर. कसं माहिती पडलं तुला?
इधर से.
इंट्युशन केल्यानंतर मुलं डोळ्याला पट्टी लावून वाचतात, लिहितात. हाच फक्त उद्देश नाहीये, हे मुलं पाच इंद्रियांच्या आणि बुद्धीच्या पलीकडे जाऊन काहीही करू शकतात.
और मैं ऐसे कैमरा के सामने कभी भी बोल नहीं पाती थी, पर इंट्यूशन का क्लास करने के बाद मुझ में इतना ज्यादा कॉन्फिडेंस आ गया है.
ही आमची मुलं परीक्षेला जेव्हा जायची त्यावेळेस ती थोडीशी घाबरलेली असायची, परंतु आता ते रिलॅक्स माइंडने परीक्षेला जातात.
शिक्षा के क्षेत्र में इंट्यूशन प्रोसेस एक क्रांति लेके आ रहा है. अद्भुत, एक नंबर.
अप्रतिम अनुभव होता, जबरदस्त अनुभव होता.
जिनके भी बच्चे 5 से 18 साल की एज में हैं.
तर आपल्याकडे ना लहान मुलांसाठी काही शिबिर घेतले जातात, काही वर्कशॉप्स घेतले जातात आणि त्या वर्कशॉप्समध्ये लहान लहान मुलांना मेडिटेशन शिकवतात. मेडिटेशन शिकवणं ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. मेडिटेशननी एकाग्रता वाढते, मेडिटेशननी मन स्थिर होतं, मेडिटेशनचे बरेच फायदे आहेत. पण त्याच शिबिरमध्ये, त्याच वर्कशॉपमध्ये मेडिटेशन बरोबर शिकवलं जातं ते म्हणजे ब्लाइंडफोल्ड, म्हणजेच इंट्युशन करायला शिकवलं जातं लहान लहान मुलांना. जसं की डोळ्यावर पट्टी बांधायची आणि एखादी वस्तू ओळखून दाखवायची, डोळ्यावर पट्टी बांधून लिहायला सांगायचं, ड्रॉइंग काढायला सांगायचं किंवा डोळ्यावर पट्टी बांधून एखादं पुस्तक वाचायला सांगायचं. इतकंच नाही तर कोणत्याही गोष्टीला हात न लावता फक्त बघून किंवा फक्त मन एकाग्र करून ती गोष्ट जागची हलवणे, मूव्ह करणे, ह्या गोष्टी शिकवल्या जातात. इतकंच नाही तर ही जी मुलं असतात ज्यांना हे शिबिर दिलं जातं ती मुलं असं म्हणतात की आम्ही प्रेडिक्ट करू शकतो गोष्टी, की भविष्यात काय होणार आहे हे आम्ही आत्ताच सांगू शकतो मेडिटेशन शिकल्यामुळे किंवा इंट्युशन प्रोसेस हे जे काही त्यांना शिकवलं जातं शिबिरमध्ये ते शिकल्यामुळे. खरं तर याच्या रिलेटेडच मी एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये तो एक मुलगा म्हणत होता की मला प्रेडिक्ट मी करू शकतो, म्हणजे मला जे स्कूलमध्ये पेपर येणार असेल, क्वेश्चन पेपर असेल, तो क्वेश्चन पेपर मी पूर्ण प्रेडिक्ट करू शकतो की त्याच्यामध्ये कोणते क्वेश्चन्स येणार आणि मी त्याच क्वेश्चन्सचा अभ्यास करून जातो आणि परीक्षेला बसतो आणि तेच प्रश्न येतात आणि त्याच प्रश्नांची मी उत्तरं लिहून एक्झाम देतो.
मैंने जब इंट्यूशन करा था तो आज से 6-7 इयर्स पहले करा था। तो इंट्यूशन करने के बाद हमारा माइंड इतना क्लैरिटी में चला जाता है कि आप एक्सप्लेन नहीं कर सकते। मैंने जब अपना फर्स्ट टाइम जेईई मेंस का एग्जाम दिया था तो उससे पहले मैंने अपने ट्यूशन कोर्स करा था। तब हमें ये रहता है कि आपने जो जो चीज़ें पढ़ ली वही एकदम से आपको पेपर में मिल जाती है। इसको आप ऐसे भी कह सकते हो कि जो पेपर में आने वाला है वो आपको पहले पता चल जाता है। तो इसमें ऐसे ही हेल्प होते होते मेरा जेईई मेंस का एग्जाम मैंने ट्यूशन की मदद से करा। मुझको ज़्यादा दिमाग पे नहीं लगाना पड़ता था, देख के पता चल जाता था ABCD कौन सा ऑप्शन है, सीधा टिक करा, हो गया। ये एक्सपीरियंस एक अनबिलीवेबल है। फिर उसके बाद मेरा ऐसे बीटेक के काफ़ी अच्छे कॉलेज में एडमिशन हो गया, जिसमें बीटेक में मैं तो पढ़ता ही नहीं था। फिर उसके अंदर होता क्या था, पेपर से पहले सिलेबस प्रिंट करा, प्रिंट करने के बाद आंखें बंद करके बस सर्कल हो गया अपने आप, ये सिलेबस आने वाला है। देखा तो ये 10 टॉपिक, बस वो 10 पढ़ लिए और एग्जैक्ट सेम पेपर में मिल गया, 10 ही क्वेश्चन आते थे और 10 टॉपिक सर्कल। तो कुछ तो जादू है।
म्हणजे थोडक्यात काय, तर हे शिबिर आणि हे वर्कशॉप्स केल्यानंतर मुलांना असं वाटतं की त्यांच्यामध्ये सुपर पॉवर येणार आहे आणि हा फ्रॉड आहे, हा खरं तर SCAM आहे, ही गोष्ट खरं तर चुकीची आहे. आणि ऑब्व्हियसली असे जर व्हिडिओ यूट्यूबवर किंवा सोशल मीडियावर, कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जर असे व्हिडिओज येत असतील, लहान लहान मुलांना ह्या गोष्टी करताना जेव्हा आपण सगळे बघतो तेव्हा बऱ्याच पॅरेंट्सना असं वाटणं खूप साहजिक आहे की आपल्याही मुलांनी हे शिकलं पाहिजे, आपल्याही मुलाला हे सगळं आलं पाहिजे, बरोबर ना? तर हाच आहे खरा बिझनेस. लहान मुलांच्या पालकांकडून पैसे काढण्याचा हा एक बिझनेस बनत चाललेला आहे. आता वरवर दिसणारं हे जे मॅजिक आहे ना, याला दुसऱ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण बघूया. आणि तुम्ही जर नोटीस केला असेल तर डोळ्यांवर पट्टी बांधून ही जी मुलं वाचतात ती पुस्तक किंवा जे काही असेल ते नेहमी ह्या लेवलला ठेवून वाचतात, खाली ठेवून वाचतात, कधीच समोर किंवा वर ठेवून वाचत नाही.
आय लेवलला ठेवून वाचतात किंवा अगदी जवळ घेऊन वाचतात, जेणेकरून त्यांना क्लिअरली सगळ्या गोष्टी दिसाव्या, बरोबर? आणि काही ठिकाणी व्हिडिओज तुम्ही असेही बघितले असतील की डोळ्यांवर कापूस ठेवलेला आहे आणि कापसावर पट्टी लावलेली आहे. तर एका व्हिडिओमध्ये हे सिद्धसुद्धा झालेलं आहे की कापूस ठेवल्यानंतर हा जो गॅप आहे जो अजून वाईड होतो, जो अजून मोठा होतो आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी बघायच्या असतील त्या क्लिअरली दिसू शकतात. सो हा खरं तर एक फ्रॉड आहे. ह्या गोष्टी लहान लहान मुलांना शिकवल्या जातात तिथे. तर आता हा एक व्हिडिओ बघा. ह्या व्हिडिओमध्ये ही जी मुलगी आहे ती म्हणते की माझ्या फोरहेडमधून म्हणजे दोन्ही आयब्रोजच्या मधून मला एक लाईट येते आणि ती लाईट पडल्यानंतर मला सगळ्या गोष्टी क्लिअर दिसतात. जे काही तुम्ही माझ्यासमोर द्याल वाचायचं असेल ते इंट्युशननी मी वाचू शकते की अख्खा लाईन टू लाईन किंवा एक शब्द तिला सगळा इंट्युशननी दिसतो.
Okay.
Okay, 58, Vishwamitra attacks Vasishtha. Kaushika soon proved to be an able king. His foes feared him and his people revered him. For him still lay buried in their hearts like a dagger.
बरं ठीक आहे, आपण हे एक वेळ मान्यही करू की ठीक आहे बाबा तिला इंट्युशन होत असेल आणि तिला समजत असतील की पुढे पुस्तकावर काय लिहिलेलं आहे. तर आता तुम्ही हा व्हिडिओ नीट बघा. तर ह्या व्हिडिओमध्ये जेव्हा ती पुस्तक वाचतीये तेव्हा जो पॉडकास्ट, ज्या पॉडकास्टमध्ये तिने ही बोलले, त्यांनी हात मध्ये घेतल्यानंतर तिने पुस्तक बाजूला घेतलं. जर डोळे बंद करून किंवा डोळ्यांवर पट्टी असून जर तुम्हाला सगळं आरपार दिसतंय तर तुम्हाला ह्या गोष्टीचा फरकच नाही पडला पाहिजे की पुस्तकाच्या मध्ये हात येत आहे किंवा कुठलीही गोष्ट येत आहे, तुम्हाला याचा फरक नाही पडला पाहिजे, कारण तुम्ही इंट्युशननी वाचताय ना. सो ही गोष्ट ह्या पॉडकास्टमध्ये क्लिअरली दिसत आहे. आणि ह्याच मुलीचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो म्हणजे की ती मेडिटेशननी स्ट्रॉ जे ठेवलेले आहेत टेबलावर ते मूव्ह करू शकते. तर पहिली गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की ती टेबलाच्या अगदी जवळ बसलेली आहे. त्यानंतर ती जेव्हा मेडिटेशन करते आणि जेव्हा स्ट्रॉ मूव्ह होतात तेव्हा कॅमेराचा अँगल चेंज झालेला आपल्याला दिसतो. बरं, कॅमेराचा अँगल चेंज झाल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी कळत नाही की तिने नाकाने श्वास सोडलेला आहे किंवा नाकाने हवा सोडलेली आहे, ज्याच्यामुळे तिथले स्ट्रॉ जे आहेत ते मूव्ह होत आहेत. कारण तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, सायन्सनुसार कोणत्याही वस्तूला फोर्स लावल्याशिवाय ती वस्तू जागची मूव्ह होऊ शकत नाही, ती वस्तू जागची हलू शकत नाही. सो ह्या ज्या गोष्टी आहेत, इंट्युशन किंवा मेडिटेशननी मी ही गोष्ट हलवू शकते, ती गोष्ट हलवू शकते, तर ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत, फ्रॉड आहे. बरं, हे जे इंट्युशन प्रोसेसचे जे वर्कशॉप्स किंवा शिबिर असतात, तर तुम्ही नोटीस केलं असेल ह्या शिबिरमध्ये त्यांचं एज लिमिट असतं. फक्त लहान मुलांसाठी हे क्लासेस घेतले जातात, मोठ्यांसाठी घेतले जात नाहीत. कारण त्यांना माहिती आहे की मोठ्यांसाठी जर घेतलं तर आपण खूप इझिली एक्सपोज होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी मोठ्यांना कळणं सोपं आहे, लहान मुलांना कळणं अवघड आहे. त्याच्यामुळे लहान मुलांना ते अशा पद्धतीचं ट्रेनिंग देतात की लहान मुलं खोटं बोलून जातात, पण त्यांना कळत नाही की ते खोटं बोलतात.
त्यांच्याकडे त्यांना ट्रेनिंगच असं दिलं जातं की त्यांना असं वाटतं की खरंच आपल्याकडे सुपर पॉवर आलेली आहे. कारण लहान मुलांना तुम्ही मॅजिकच्या नावाखाली जे काही सांगाल ते त्यांना खरंच वाटणार आहे. ते त्याला प्रतिप्रश्न करणार नाही आहेत की हे असंच का, मग ते तसंच का, करणार आहेत का, तर नाही करणार आहेत. त्यामुळे लहान मुलांवर हे जे प्रोसेस आहे किंवा हे जे इंट्युशन प्रोसेसचं जे क्लासेस घेतले जातात हे खूप सहज पद्धतीने लहान मुलं खोटं बोलू शकतात. पण हे लहान मुलांचे क्लासेस जेव्हा चालू असतात त्या क्लासेसमध्ये त्या मुलांच्या पॅरेंट्सना येणं अलाउड नसतं. त्यामुळे आतमध्ये क्लासेसमध्ये काय चाललं आहे, काय शिकवतायत, कुठल्या पद्धतीने शिकवतायत हे पॅरेंट्सना काहीही माहिती नसतं. तुम्ही सगळ्या व्हिडिओजमध्ये बघितलं आहे की लहान मुलं हे बोलतात, आपल्याला असं वाटतं की अरे एवढी लहान मुलं कसं काय खोटं बोलू शकतात, एवढी लहान मुलं चुकीचं नाही सांगू शकत किंवा खोटं नाही बोलू शकत, तर असं नाही आहे. लहान मुलं खोटं बोलतात आणि त्यांच्याकडून हे असं त्यांना ट्रेनिंगच तिथे असं दिलं जातं की ते खोटं बोलतायत हे त्यांना कळत नाही, पण त्यांच्या मनावर किंवा त्यांच्या डोक्यामध्येच हे बिंबवलं जातं की ह्या ह्या गोष्टी अशाच आहेत आणि ह्या सुपर पॉवरच आहेत. सो त्यांना कळत नाही की ते नकळतपणे खोटं बोलून गेलेले आहेत. तर ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. लहानपणापासूनच आपण मुलांना रियालिटी जे काही आहे हे सांगत नाही आहे, सायन्स जे काही आहे ते सांगत नाही आहे. त्यांना ह्या अशा क्लासेसला पाठवून आपण आपल्या लहान मुलांचं नुकसान अजून करून घेतोय हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जसं की मी म्हणलं की बरेचसे सेलिब्रिटीजचे व्हिडिओज मी बघितलेले आहेत, तर सेलिब्रिटीजच्या व्हिडिओला प्लीज बळी पडू नका, कारण त्यांना त्याचे पैसे मिळतात. ते कुठलाही व्हिडिओ करतील त्यांना त्याचे पैसे मिळतात, ते ॲड करतायत. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना बळी पडू नका की ह्या गोष्टी ह्या सेलिब्रिटीने सांगितलं आहे किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही दिसतंय ते सगळं 100% खरं असेल असं नाही. सो इथं खरं तर मला दोन इन्सिडन्ट्स तुम्हाला सांगावेसे वाटतात. एक तर म्हणजे KBCमधला आणि दुसरा आहे तो शार्क टँकमधला. तर KBCमध्ये असंच एक लहान मुलगी कंटेस्टंट म्हणून आली होती आणि खरं तर ती एका संस्थेतर्फे आली होती आणि तिने पण सेम हेच केलं होतं की ब्लाइंडफोल्ड करून ती पुस्तक वाचू शकते. तर बहुतेक तिला जवळचा चष्मा आहे आणि त्याच्यामुळे तिने जे पुस्तक आहे ते डोळ्यावर पट्टी बांधून इतकं जवळ ठेवलं होतं की जेणेकरून तिला सगळ्या गोष्टी क्लिअरली दिसतील. जसं मी तुम्हाला म्हणलं की नाकाच्या आणि डोळ्यांच्या ज्या मधून गॅपमधून दिसतं, सो ह्या सगळ्या गोष्टी तिने बरोबर जवळ पुस्तक ठेवून वाचलं. आणि हा जो व्हिडिओ आहे हा नॅशनल टेलिव्हिजनवर आपल्या KBCमध्ये तो एपिसोड दाखवला होता टीव्हीवर. त्यानंतर डॉक्टर नरेंद्र नाईक यांनी कंप्लेंट टाकली होती KBC विरोधात की तुम्ही अशा स्कॅमचा प्रसार नॅशनल टेलिव्हिजनवर नाही करू शकत, कारण हा एक स्कॅमच आहे.
पण तुम्ही ते नॅशनल टेलिव्हिजनवर नाही दाखवू शकत आणि त्याच्यामुळे KBCमधून तो जो एपिसोड आहे तो तेवढा पार्ट कट करण्यात आलेला होता. आणि येस, डॉक्टर नरेंद्र नाईक यांचा ह्याच विषयी एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघितला पाहिजे आणि त्याची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आणि दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर ते म्हणजे शार्क टँकचं. आणि शार्क टँकमध्ये सुद्धा एक अशीच फॅमिली आलेली होती आणि ती फॅमिली I think so दिल्लीची होती आणि त्या फॅमिलीनी सुद्धा हीच अशीच एक संस्था काढलेली होती की जेणेकरून तुम्हाला इंट्युशनद्वारे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील आणि प्रेडिक्ट करू शकता तुम्ही बाकी भविष्य जे काही आहे ते. तर तिथे सुद्धा शार्क टँकमध्ये येऊन त्या मुलीने डोळ्यांवर पट्टी बांधून काही गोष्टी तिला ओळखायला सांगितल्या होत्या की डोळ्यांवर पट्टी बांधा आणि ह्या ह्या गोष्टी आहेत त्या ओळखा. तर तुम्हाला क्लिअरली ह्या व्हिडिओमध्ये दिसत असेल की त्या मुलीने प्रत्येक गोष्ट जी आहे ती नाकाजवळ घेत होती, वास घेत होती आणि तिला असं सांगायचं होतं की मी वास घेऊन सांगू शकते की ही गोष्ट काय आहे, डोळ्यांनी बघून नाही. तर खरं तर वास घेण्याच्या बहाण्याने ती त्या गोष्टी ज्या आहेत त्या इतक्या जवळ घेत होती की डोळ्यांच्या बरोबर लेवलला येऊन तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर दिसतील आणि मग ती त्या गोष्टी सगळ्या जजेसना सांगत होती. बरं, खरं तर हे जेव्हा सांगतात ना की आम्ही ब्लाइंडफोल्ड करून ह्या गोष्टी ओळखायला शिकवतो वगैरे, तर ह्या गोष्टी जॅपनीज टेक्निक आहे, त्या टेक्निक वापरून आम्ही ह्या गोष्टी शिकवतो मुलांना. तर खरं तर जेव्हा कुठलीही गोष्ट बाहेरच्या देशातली असेल ना तर तेव्हा आपले तिथे 50% प्रश्न खरं तर संपलेले असतात की हा बाबा बाहेरच्या देशातली आहे म्हणजे हे खरंच असणार, बाहेरच्या देशातली टेक्निक आहे, जॅपनीज टेक्निक आपला लहान मुलगा किंवा मुलगी शिकत आहे म्हणल्यावर कुठल्याही आईवडिलांना असं वाटणार अरे बापरे किती छान आपल्याला आपली मुलं शिकत आहेत बाहेरची टेक्निक. तर असं काही नाही आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या बाहेरच्या देशातल्या आहेत सांगून तुम्हाला फसवल्या जातात, हा सगळा एक स्कॅम आहे, फ्रॉड आहे. हे तुमच्याकडून पैसे काढायच्या म्हणजे जे लहान मुलं आहेत त्यांच्याकडून पैसे काढायचा एक बिझनेस बनत चाललेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे शार्क टँकमध्ये जे कोणी येतं त्यांना त्यांच्या बिझनेस आयडिया वगैरे घेऊन येतं, तर तशाच ही एक फॅमिलीसुद्धा त्यांची बिझनेस आयडिया ही घेऊन आलेली होती. भलेही त्यांना काही मिळालं नाही त्याच्यातून, त्यांचा काही त्यांनी एक्सेप्ट केली नाही ही आयडिया, पण त्यांना ते नव्हतंच पाहिजे. खरं तर नंतर असं क्लिअर झालं की त्यांना कुठल्याही प्रकारचे पैशाची मदत नको हवी होती, त्यांना त्यांचा जो बिझनेस आहे तो नॅशनल टेलिव्हिजनवर सांगायचा होता आणि तो त्यांना फक्त त्याचा एक प्रसार करायचा होता, पब्लिसिटी करायची होती, म्हणून त्या त्या ठिकाणी आले होते. KBCमधून तर हा पार्ट काढून टाकला होता, पण ह्यांनी हा पार्ट तसाच ठेवलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. त्याच्यामुळे मला खरंच सगळ्या पॅरेंट्सना असं सांगावंसं वाटतं की तुम्ही तुमच्या लहान मुलांना अशा कुठल्या शिबिरला टाकत असाल किंवा अशा कुठल्या वर्कशॉपमध्ये टाकत असाल तर नक्की एकदा विचार करा. ह्या अशा फ्रॉड गोष्टींना बळी पडू नका. कारण कसं होतं, इथे ह्या शिबिरमध्ये ज्या काही मेडिटेशनच्या नावाखाली बाकीच्या गोष्टी शिकवल्या जात आहेत तर त्या गोष्टी लहान मुलांच्या पुढच्या आयुष्यासाठी पण चुकीच्या आहेत. कारण लहानपणापासूनच मुलांना खोटं बोलायला शिकवतायत तिथं. त्याच्यामुळे जसं मी तुम्हाला म्हटलं की ह्या शिबिरसाठी एज लिमिट असतं, तर इथे तुम्हाला दिसत असतील व्हिडिओजमध्ये पण सगळी लहान मुलं आहेत. अगदी जरी यांनी लिमिट ठेवलं असेल 17 वर्षापर्यंत, 5 ते 17 वर्षापर्यंत जरी लिमिट ठेवलं असेल तरीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारी सगळी मुलं ही लहानच असतात. अगदी 10-12 वर्षापर्यंतच सगळी मुलं दिसतात, त्याच्यावर तुम्हाला कोणतीही मुलं दिसणार नाही की ह्या सगळ्या गोष्टी ते करतायत. कारण मोठेपणी मुलांना प्रश्न विचारायची प्रश्न पडतात मोठ्यापणी मुलांना, त्याच्यामुळे मॅजिक ह्या गोष्टीपासून ते थोडंसं लांब होतात. त्यांना रियालिटी कळते की बाबा नाही, मॅजिक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नसतात, रियालिटी काही वेगळी असते, त्याच्यामुळे ते प्रश्न विचारू शकतात. पण लहान मुलांना जसं मी म्हटलं की त्यांना मॅजिकच्या नावाखाली किंवा सुपर पॉवरच्या नावाखाली तुम्ही काही कुठलीही गोष्ट सांगा, ते त्यांना पटणारच आहे आणि ते त्यांना प्रश्न नाही विचारणार. ते त्यांना असं वाटणार की अरे हो, माझ्याकडेही सुपर पॉवर आहे, मला मॅजिक यायला लागलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी लहानपणापासूनच जर शिकवल्या तर पुढे जाऊन मोठं झाल्यावर त्यांना ह्या गोष्टी खूप घातक आहेत. ती मुलं जनरली सायन्सकडे न वळता सुपर पॉवरच्या गोष्टी आहेत याच्याकडे जास्त त्यांचा कल जाईल. तर ह्याच्याने मुलांची प्रगती होणार नाहीये, ह्याच्याने तर झाली तर त्यांची अधोगतीच होणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही तुमच्या मुलांना त्यांच्या सुट्टीच्या काळामध्ये जर काही लावू इच्छित आहात, कुठल्याही वर्कशॉप किंवा कोर्स लावू इच्छित आहात, तर ते आधी बघा, सगळ्या गोष्टी विचार करून मग लावा. कुठल्याही सेलिब्रिटीजचा व्हिडिओ बघून वगैरे ह्याला अजिबात बळी पडू नका. त्यामुळे मला ह्याच सगळ्या गोष्टी आज तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.